आद्य स्वयंभू शक्तिपीठ सप्तशृंगी गडावर श्री सप्तशृंगी मातेच्या धनुर्मास उत्सवास धनुर्मासाच्या पहिल्या रविवारपासून उत्साहात प्रारंभ झाला असून धनुर्मासातील सकाळी सूर्यकिरण देवीच्या मूर्तीवर पडताच आई अंबे की जय, सप्तशृंगी माते की जय याचा जयघोषानं अवघा सप्तशृंगी गड निनादून गेला होता. त्रिगुणात्मक स्वरूपी आद्य स्वयंभू शक्तिपीठ अर्थातच श्री सप्तशृंग निवासिनी देवीच्या नवरात्रोत्सव, चैत्रोत्सव, कोजागिरी उत्सवाप्रमाणेच धनुर्मास उत्सवही मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. धनुर्मास हा सूर्यदेवतेचा उत्सव समजला जात असल्यानं या काळामध्ये सूर्यनारायणाची पूजा केली जाते आणि याच काळात सूर्यनारायण हे दक्षिणायन करतात. या कालावधीमध्ये सूर्याची किरणं हे आदिमायेच्या मूर्तीला स्पर्श करतात. हे दृश्य बघण्यासाठी या कालावधीमध्ये भाविक गडावर मोठ्या संख्येनं हजेरी लावतात. दिनांक 17 डिसेंबरपासून सुरू झालेला धनुर्मास उत्सव 14 जानेवारी 2024 पर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये येणाऱ्या प्रत्येक रविवारी पहाटे 5 वाजता देवीची पंचामृत महापूजेस प्रारंभ होतो. सकाळी सूर्याचे किरण देवीच्या मूर्तीवर येताच देवीची आरती संपन्न होते. इतर दिवशी नित्यनियमानुसारच देवीची पूजा विधी कार्यक्रम संपन्न होतात. धनुर्मास आरंभ आणि योगायोगानं पहिला रविवार आल्यानं श्री भगवतीस लाल रंगाचं महावस्त्र नेसवून सुवर्ण अलंकारांनी साज शृंगार करण्यात आला होता. आदिमायेच्या मंदिर गाभाऱ्यात आणि मूर्तीवर येताच आई भगवतीचा उपस्थित भाविकांनी जयघोष केला. यानंतर आदिमायेची यजमान भाविकांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, NTV news Marathi.